संचार महत्त्वाची बातमी प्रस्तुत करते lahoti sarees.
होणार आहे आणि शहरा भारतातल्या आमच्या समाजाचे सर्व लोक तिथं मान्यवर मंडळी हजर राहणार आहेत. आणि ह्या ह्याचे आयोजक माझे मित्र आणि आमचे रिलेटिव्ह लक्ष्मण सोनकवडेजी आणि सच्चिदानंदजी होटकर साहेब आणि संगीता जोगदनकर मॅडम, आमची शारदा शिंदे, विजयाता सोनकवडे, आम्ही हे सगळे मिळून काम करतोय. आणि ह्या का सामाजिक कार्यामध्ये आम्ही सगळ्यांना वाहून घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सक्सेसफुल व्हावा यासाठी आम्ही सर्व समाजाच्या मोठ मान्यवर लोकांना गाठीभेटी घेतल्यात. ह्याच्यातला मतितार्थ तेवढाच आहे की आपल्या गरीब माणसांना कुठं आपण एखादा मदत कशी होऊ शकते, त्याला आर्थिक त्याची उन्नती कशी होईल ह्यासाठी हा मी हा प्रयत्न करतोय. ह्यात सिद्धेश्वरच्या आम्ही प्रार्थना करतो की ह्या करणाऱ्या कामामध्ये यश मिळावं अशी विनंती आम्ही सिद्धेश्वराला सांगतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हा मेळावा करत असताना कुठलाही राजकीय उद्देश पुढे ठेवून केला नाही आहे. मात्र कधी कधी असं पण वाटतं की मी शहराचा अध्यक्ष नात्याने कधी मला असं वाटतं की माझ्या पक्षाचे चार नगरसेवक निवडून यावेत, माझ्या समाजात एखादा माणूस निवडून यावा, हीही भावना असते आणि हेही आम्ही करणार आहोत, हे पण प्रयत्न करू. आणि उद्याच्या या कार्यक्रमाला आपण आमच्या या कार्यक्रमाची प्रसिद्धी चांगली करावी आपल्या नम्र विनंती करतो. आणि एक आहे की समाजाचं काम करताना मागे कोणी काही केलं नाही हे मला पण सम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी पण चाळीस वर्ष काम केलं सुशीलकुमार शिंदेच्या बरोबर, काही केलं काही न केलं ह्याच्याबद्दल त्यांना दोष देण्यापेक्षा दोष न देता आपल्याला पुढचं काम करून घ्यायचं आहे असं मी सगळ्यांना आमच्या हितचिंतकांना समजावून सांगू इच्छितो. आणि जे काही कोणी मदत करत असतील स्टेजवरची मंडळी, आम्ही त्याची निश्चित मदत घेऊ, यात वादच नाही. Thank you, धन्यवाद.
ते नेमकं अजून काही त्याची अंमलबजावणी वगैरे करायचा वगैरे प्रसंग आलेला नाही आहे, पण त्याचा सर्वे होऊन जो सर्वे रेक म्हणजे सर्वे होऊन रेकमेंडेशन जे झालेले आहेत तर ते आमच्या समाजासाठी काही फारशा सहाय सांगण्यासारखे नाही आहेत. तर म्हणून आम्ही एक पूर्ण समाजामध्ये जनगणनेचं काम करतोय. कारण बेसिकली काय झालं आहे की आम्ही एक लाख सोळा हजार आहोत असं गव्हर्नमेंट म्हणतं आणि आमची संख्या साधारणपणे तीन लाखाच्या आसपास असावी असं आम्हाला वाटतं. ज्यावेळेला आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन असं मोघम असा सर्वे केला तर आमची संख्या जवळजवळ सात एक लाखाची तिथं झालेली आहे. तर त्यानुसार आम्हाला.